बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा नागपुरात दाखल. शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांवर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अमरावती अकोला परिसरातून महाएल्गार मोर्चा नागपूरमध्ये दाखल झाला. शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, कर्जमाफी व्हावी, सातबारा कोरा करावा अशा मागण्यांसाठी हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले. सरकारकडून आश्वासने देण्यात आली, मात्र ठोस निर्णय झालेला नाही म्हणून आक्रमक भूमिका घेत बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये आंदोलन स्थलावरच न्याय घ्याची भूमिका मांडली आहे. पोलीस बंदोबस्त, घोषणाबाजी, ट्रॅक्टर रॅली यामुळे नागपूर शहरात मोठ्या प्रमाणावर हलचल निर्माण झाली. या मोर्चाच्या निमित्ताने राज्यभरातील शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन सरकारला इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन संपूर्ण राज्यात तीव्र केले जाईल. फलटण महिला डॉक्टर प्रकरणावर बीड-परळी मार्गावर रास्ता रोको. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात काळजीपूर्वक तपास न झाल्याच्या नाराजीमुळे बीड ते परळी मार्गावर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. डॉक्टरच्या कुटुंबियांनी सार्वजनिक भागात न्यायाची मागणी करत संताप व्यक्त केला. स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभागावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. राजकीय नेत्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करावा आणि आरोपींवर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी केली. आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात जनतेच्या भावना प्रकट झाल्या आणि आता राज्यभरात या प्रकरणाची दखल घेतली जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 29 ऑक्टोबर रोजी इंडिया मॅरिटाईम वीक 2025 निमित्त मुंबई भेटीवर येणार आहेत. या दौऱ्यात ते मॅरिटाईम लीडर्स आणि ग्लोबल सीईओ फोरममध्ये भाग घेणार आहेत. पायाभूत सुविधा, समुद्री वाहतूक आणि राज्यातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याच्या दृष्टीने या दौऱ्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि उच्चस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. मोदींच्या दौऱ्यामुळे मुंबईत अनेक विकास योजना आणि निर्णय जाहीर होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतरही अलीकडच्या काळात मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि शिवसेना भाजप यांच्यात अंतर्गत संघर्ष उफाळला आहे. यातच शिवसेना नेते संजय राऊत यांनी थेट आरोप केला की devendra fadanvis शिंदे गटात फूट पाडण्याचा डाव आखत आहेत. फडणवीस यांच्या 2029 पर्यंत मी मुख्यमंत्रीच राहणार या वक्तव्यावर संजय राऊत, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी टीका केली आहे. फडणवीस त्यांचे सहकारी शिंदे यांना अप्रत्यक्ष संदेश देत आहेत की पुढील काही वर्षे मुख्यमंत्रीपद मिळवण्याची अपेक्षा ठेवू नये. या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटातील तणाव दिवसेंदिवस वाढताना दिसतो. भाजपने या सरकारात महत्त्वाच्या पदांवर आपला प्रभाव वाढवला असून शिंदे गट आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करत आहे. संजय राऊतांच्या मते आगामी महापालिका निवडणुका झाल्यानंतर शिंदे गटाला भाजपमध्ये विलीन व्हावे लागणार आहे, अन्यथा त्यांच्या बहुतेक आमदारांची राजकीय अस्थिरता वाढू शकते. काही नेत्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की भाजपने शिंदे गटाचा केवळ वापर केला आणि सत्ता स्थिर झाल्यावर त्यांना बाजूला करण्याचा कट रचला आहे.
राज्याच्या राजकारणात नवीन चर्चेला त्यामुळे सुरुवात झाली आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील विश्वास आणि समन्वयाचा अभाव वाढतो आहे. भाजप नेतृत्वाचं राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तराखंड प्रमाणे मुख्यमंत्री बदलले जात नाहीत हे विधान सत्तेत असलेल्या इतर इच्छुक नेत्यांना स्पष्ट संदेश देणारे ठरले. फडणवीसनी सरकारमध्ये कोणताही बदल होणार नाही असं स्पष्ट सांगितलं असलं तरीही हे सर्व वक्तव्य शिंदे यांच्या दाव्यांवर आणि महायुतीत असलेल्या असंतोषावर स्पष्ट प्रकाश टाकते. भाजपाकडून या आरोपांचे खंडन करण्यात आले असले तरी शिंदे गटातील अनेक आमदार आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. तसंच निवडणुका जवळ येत असताना इतर भागातील स्थानिक नेतृत्वही वेगळ्या शक्यतांचा विचार करत असल्याचे दिसते. हे मिश्र वातावरण पुढील काही महिन्यात राज्याच्या राजकारणात उलथापालथ करणार अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आगामी काळात शिंदे आणि फडणवीस यांच्या गटातील संघर्षाच्या राजकीय परिणामांची सर्वांनाच उत्सुकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची आगामी निवडणूक तयारी वेगाने सुरू झाली आहे. शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी विस्तृत प्लान आखले आहे. स्थानिक नेत्यांबरोबर नियमित बैठकांचे आयोजन करत इच्छुक उमेदवारांची माहिती गोळा करणे, प्रभावशाली निवडणूक रणनीती बनवणे यावर भर दिला जात आहे. विशेषतः जळगाव, बीड, पुणे, ठाणे, मुंबईसारख्या जिल्ह्यांमध्ये पक्षाने कार्यकर्त्यांना संघटित करण्यास सुरुवात केली आहे. जळगाव जिल्ह्यात अजित पवारांच्या खेळांतर्गत मंत्री माणिकराव कोकाटे यांना मोहीम सांभाळण्याची जबाबदारी सोपवली असून त्यांच्यासह प्रदेश उपाध्यक्ष आमदार अनिल पाटील सक्रिय ठरले आहेत. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची चाचणी घेण्याचे काम सुरू आहे. निवडणूक मदतीसाठी जिल्हास्तरीय तसेच शहरस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या बैठका जोरशोरात होत आहे. पक्षाने मुंबई महानगरपालिकेवरील सत्ता परत मिळविण्यासाठीही मोठ्या प्रयत्नांना प्राधान्य दिले आहे. मुंबई आणि आसपासच्या भागात जनतेशी संवाद वाढवणे, स्थानिक समस्यांवर आधारित धोरणे आखणे हा महत्त्वाचा भाग आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसह कोकणात ठाकरे गटाशी सुसंवाद राखण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच या भागात पक्षाची सत्ता मजबूत करण्याकडे लक्ष आहे. बीड जिल्ह्यातही राष्ट्रवादी काँग्रेसने संघटनात्मक कामगिरी वाढवली असून नगरपरिषद निवडणूक आणि इतर स्थानिक निवडणुकींसाठी रणनीती आखली आहे. सध्या राज्यात महायुतीचा दबदबा असूनही राष्ट्रवादी काँग्रेसने विरोधक म्हणून आपली भूमिका ठाम केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला योग्य जागा मिळावी व सत्ताधाऱ्यांना आव्हान देण्यासाठी व्यापक मांदियाळी सुरू आहे. आगामी काळात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लोकांशी संपर्क साधून जनाकर्षण वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही तयारी पुढे चालू असून विरोधकांशी टक्कर देण्यासाठी संघटित प्रयत्न या पक्षाकडून सुरू आहेत. बीड जिल्ह्यात सध्या राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल आणि नव्या घटनाक्रमांची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी 2025च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारण अधिक तल्लख झाले आहे. विविध पक्षांमध्ये सरकारातील भूमिका सुद्धा बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ही निवडणूक स्थानिक राजकारणाच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकते. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप आणि काँग्रेस यांच्यात सक्तीची स्पर्धा उभी आहे. खासगी गटांतर्गत संघर्षही तितकाच गंभीर आहे. यापूर्वीच्या काळात या जिल्ह्याच्या रेल्वे मार्गावर त्यांनी केलेल्या कामामुळे आणि विकासामध्ये झालेले प्रगतीचे मुद्दे निवडणुकांवर प्रभाव टाकू शकतात. नव्या तालुका पातळीवरील बदल, मतदारसंघाचा पुनर्विभाजन आणि आरक्षणातले बदल या सर्व गोष्टींनी स्थानिक नेत्यांना नवीनीकरणासाठी प्रवृत्त केलं आहे. uddhavthackeray आणि अमित शाह यांच्यातील संघर्ष हा महाराष्ट्रातील राजकारणातील महत्त्वाचा आणि दीर्घकालीन संघर्ष आहे. uddhavthackeray हे शिवसेना अध्यक्ष असून अमित शाह हे भाजपा अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री आहेत. यांचा संघर्ष मुख्यतः महाराष्ट्रातील सत्ता, राजकीय धोरणे आणि हिंदुत्वाच्या व्याख्येवर आधारित आहे. संघर्षाची पार्श्वभूमी. शिवसेना आणि भाजपा यांचा ऐतिहासिक सहकार्याचा एक काळ होता, परंतु 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर दोघांमध्ये सहकार्य बिघडले. शिवसेना आणि भाजपाने सुरुवातीला युती केली होती, पण निवडणुकीनंतर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत हातमिळवणी करून महाविकास आघाडी सरकार स्थापन केले. यामुळे अमित शहा यांना व भाजपाला मोठा धक्का बसला. uddhavthackeray यांनी भाजपाला पॉवर जिहाद करत असल्याचा आरोप केला आणि अमित शाह यांना औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य म्हणून टोमणा लगावला. त्यांच्या संघर्षाचे मुद्दे असे आहेत की uddhavthackeray शिवसेनेच्या अखंडतेसाठी आणि महाराष्ट्राच्या हक्कासाठी लढले, तर अमित शाह भाजपा सत्ताधारी पक्ष म्हणून महाराष्ट्रात आपली सत्ता वाढवण्यास कटिबद्ध आहेत. अमित शाह यांनी uddhavthackeray यांच्या नेतृत्वावर अनेकदा टीका केली आणि शिवसेनेस भाजपाच्या विरोधात पडण्याचा आरोप केला. uddhavthackeray यांनी भाजपा आणि खासकरून अमित शाह यांना भ्रष्टाचार, मतदान चोरी आणि राजकीय बेकायदेशीर कारवाया यांचे आरोप लावले आहेत. शिवसेना आणि भाजपामध्ये हिंदुत्वाच्या व्याख्येवरही मतभेद आहेत. uddhavthackeray यांनी आमचे हिंदुत्व छत्रपती शिवाजींच्या महाराष्ट्र धर्माचे आहे, तर अमित शाह यांच्या नेतृत्वाखालील भाजपचे हिंदुत्व औरंगजेब यांच्यासारखे आहे. बिछडलेल्या मैत्रीचे परिणाम. 2024 ते 25 मध्ये uddhavthackeray यांनी अमित शाह यांच्यावर अनाकोंडा असल्याचा आरोप केला. महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात अधिक वितंडवादात्मक झाले असून महाविकास आघाडी सरकार आणि भाजपा यामध्ये सतत तणावाचे वातावरण आहे. संघर्षाचे महत्त्व आणि महाराष्ट्रावर परिणाम. uddhavthackeray आणि अमित शाह यांचा संघर्ष हा केवळ दोन नेत्यांमधील वाद नसून महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांवर खोल परिणाम करणारा आहे. या संघर्षामुळे सरकारच्या धोरणांमध्ये बदल, विकास कामांवर परिणाम आणि महाराष्ट्रातील राजकीय स्थैर्यावर प्रश्न निर्माण झाला आहे. uddhavthackeray आणि अमित शाह यांचा संघर्ष हा महाराष्ट्रातील सत्तासंघर्षाचा ठोस उदाहरण आहे. हा संघर्ष पक्षांमधील राजकीय सत्ता, व्यक्तिमत्वांचा वैयक्तिक वाद आणि समाजातील हिंदुत्व या मुद्द्यांवर केंद्रित आहे.
आगामी काळात या संघर्षामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कसे बदल होतील हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या होत्या आजच्या ठळक राजकीय घडामोडी. अशाच न्यूज अपडेट्स करिता पाहत रहा Fact Marathi. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.